Akole तालुक्यातील ब्राह्मणवाडा बदगी काळेवाडी परिसरात अवैध गौण खनिज माफियांनी धुमाकूळ घातला आहे. मात्र महसूल विभागाने फक्त बघ्याची भूमिका घेत असल्याने नागरिकांमधून आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. या परिसरात अवैध गौण खनिज माफियांचा सुळसुळाट झाला असून अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक राजरोसपणे संपूर्ण दिवसभर चालू असते. गौण खनिजाचे उत्खनन होत असताना महसूल अधिकारी कर्मचारी कारवाई करत नाहीत. काळेवाडी, बदगी, ब्राह्मणवाडा या परिसरातून माती, मुरूम, दगड मोठ्या प्रमाणात उचलण्यात आले आहे. विशेष म्हणजे ही वाहतूक अहमदनगर जिल्ह्यामधून पुणे जिल्ह्यामध्ये होत आहे. बदगी काळेवाडी परिसरातील वाहतूक ही म्हसवंडी, बदगी तसेच लागाचा घाट या घाटमार्गे पुणे जिल्ह्यात होत आहे. आतापर्यंत या परिसरातून गौण खनिजांची अंदाजे पंधराशे डंपर वाहतूक झालेली आहे आणि अजूनही ही वाहतूक चालू आहे आणि त्यावर कोणतीही कारवाई होत नाही. एका डंपरमध्ये अंदाजे चार ते सहा ब्रास गौण खनिज वाहतूक करण्यात येत आहे. या गौण खनिज प्रकरणाची सखोल चौकशी होणे गरजेचे आहे आणि जे कोणी गौण खनिज विनापरवाना विकले आहे आणि ज्यांनी हे गौण खनिज घेतले आहे त्या सर्वांवर महसूल विभाग कारवाई करते हे पाहण्याजोगे आहे. अवैध गौण खनिजावर नियंत्रण ठेवण्यासाठी गाव पातळीवर तलाठी तसेच मंडल अधिकारी प्रतिनिधी म्हणून काम पाहत असतात. गौण खनिजावर लक्ष ठेवणे हे तलाठ्यांचे काम आहे. गौण खनिजाबाबतचा अहवाल तहसील कार्यालयात दाखल करणे हे काम तलाठी यांनी केले पाहिजे. तसेच रॉयल्टी भरून परवानगी घेतलेल्या गौण खनिजांची परवान्यानुसार व नमूद केलेल्या मुदतीत उत्खनन होत आहे किंवा नाही यावर देखरेख ठेवण्याचे काम देखील तलाठ्यांचेच असते. परंतु प्रत्यक्षात परिसरात महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.